सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सरसकट आरक्षण देण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयामुळे राज्यातील ओबीसी भटक्या समाजातील 400हून अधिक जातींवर मोठा अन्याय होणार आहे. त्यामुळे सरसकट आरक्षण देण्याचा 1 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय मागे घ्यावा अशी मागणी ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती आणि विणकर सेवा संघटनेनं केली आहे. शिष्टमंडळानं इचलकरंजीतील प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन दिलं. राज्य शासनानं हैदराबाद गॅझेट लागू करून त्यातील नोंदीच्या आधारे मराठ्यांना सरसकट आरक्षणाचा घाट घातला आहे. त्यामुळे राज्यातील ओबीसी भटक्या समाजातील 400हून अधिक जातींवर मोठा अन्याय होणार आहे. त्यामुळे ओबीसींचं आरक्षण अबाधित राखून इतर जाती वर्गाला आरक्षण देण्याची मागणी होतीये. व्यवसायाच्या निमित्तानं राज्यभर विखुरलेल्या विणकरांनी या मागणीचं निवेदन जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी दिलंय. या पार्श्वभूमीवर आज ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती आणि विणकर सेवा संघटनेच्या शिष्टमंडळानं इचलकरंजीतील प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची भेट घेतली. सरसकट आरक्षण देण्याचा 1 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय मागे घ्यावा, ओबीसी आरक्षणात कोणत्याही समाजाचा समावेश करू नये, ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित ठेवण्यासाठी शासनानं ठोस धोरण जाहीर करण्याची मागणी केली आहे. या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. शिष्टमंडळात विणकर सेवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुनील मेटे, कोष्टी समाज सेवा मंडळाचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश सातपुते, सुनील कोष्टी, विश्वनाथ मुसळे, रामचंद्र निमणकर, मिलिंद कांबळे, श्रीनिवास फुलपाटी यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.